नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविंद्र घोरपडे. मी इथं राजनी गावात आलेलो आहे मित्रांनो, शेवगाव तालुका. इथं बोरचा पॉईंट द्यायला हे सर आहे राजू काळे.
राजू भाऊराव काळे.
हा, तर यांना आपण विचारू हे पॉईंट कुठून दाखवला त्यांना. दादा, तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव राजू भाऊराव काळे. मी जीव रायबती येथे माध्यमिक शाळेवर शिक्षक आहे. मला दादांनी इथून तिथे पॉईंट दाखवलेला आहे. म्हणजे घराचं लोकेशन आहे, इथं घर आहे.
तर आपण हे घराचं लोकेशन
हा.
हम्म.
हा.
दाखव, पाणी लागल्यावर दाखवतो मी.
हो.
त्यांचा पहिला एक बोर झालेला आहे तेव्हा तिथं त्याला एकच पाखी,
हो. हा.
त्याला एकच पाखी आहे.
हो.
इथं दोन नाही हो, आपण या दोन, त्याच्यानंतर काय पॉइंट नाही.
हो. हो.
एवढं क्षेत्र आहे त्यांचं, हे दाखवा क्षेत्र.
हा, एक 2.5 एकर क्षेत्र आहे माझं हे.
हा,
हा.
चला आता आपण तिथं जाऊ.
हो.
मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे बरं का, त्या तिथून सांगितलं होतं, तिकडं लोकेशन दाखव.
हो. हा, घरापासून.
हा, तिथून सांगितलेलं झाड आहे ना, हे होतं. तुम्ही तिकडून स्वतः येऊन आहे ना हे झाड धरून नव्हते ना.
हो हो, सांगितलं तो. हो, स्वतः येऊन. हो हो हो.
हे बघा, त्यांनी स्वतः धरलेलं झाड आहे, हे पण नाही ते नाही, हेच झाड धरायला लावलं, कारण हे उंच वाढलेलं आहे ना, हे तिथून दाखवलं होतं.
हो, धरलेलं आहे. हो. हो. हो.
तर पाहू आपण याच्या खाली पाणी आहे, या झाडाखाली, या झाडाखाली. तोडा दादा, तोडता नाही घे व्यवस्थित, लय कॅमेरा नको
थोडा
तोडू काय वरून थोडं खालू थोडं.
तोडा ते झाड, तोडा खाली खाली आपल्याला तवा ठेवायचा.
खालून.
हा.
हे बघा, यांनी तोडलं हे झाड.
अच्छा, इकडे.
हा, त्या बघ आता आहे ना, हे बाकीचे तोडा आता.
हा. आता
ते पण तोड,
हो.
दमन दमन घे बरं का व्यवस्थित सगळं, मला पण इकडून तिकडून.
एक मिनिट. हा, तुम्हाला लागत आहे बरं का दोन.
काय हे पण घे, हे पण घे.
हा हा, हे पण थोडंसं.
मला चेक करायचं ना आता, खाली तोड, मला फिरता आलं पाहिजे एवढ्या जागी.
हो हो. हा. हो हो, करतो करतो. त्यासाठी मी सकाळी म्हटलं लागन आपल्याला कोयता.
हम्म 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 व्हिडिओ बनव बरं का व्यवस्थित.
चालू आहे ना.
थांब बरं.
बस आता ते झालं, आता एवढं थोडं फक्त झालं आपलं काम.
हे थोडं खालून मारतो.
त्याचं काय नाही, तिकडं नका हे करू, हे थोडा मला असं गोल फिरायचं.
असं आहे ना. हो हो हो.
बस झालं झालं, चाल करतो चालू मी. हे बघा मित्रांनो, हा पॉइंट आहे इथं, इथं पॉइंट आहे. आता मी चेक करून देतो त्यांना. हे बघा मित्रांनो, हे झाडाखाली सांगितलं होतं, यांच्या पाख्या पकडून देतो आता, कसं आहे काय, कुठून कसं आलं सांगू. हे बघा आता, ही पहिली बाकी ही लेअर, ही पहिली लेअर. हा, मी पुढं पुढं चाललो, इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काय. हा, ही दुसरी. मी परत अशी एक रेष ओढली. मी परत इकडं काय नाही, इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही नाही. आता पुढं होणार त्या तिथं, त्या तिथं होईना. हे बघ, आता इथं होईल ती क्रॉस त्याला.
हो.
तर मी हीच लाईन आहे ना अशी चाललेली, हेच जरा असा चालला. परत मी पुढं एक अजून एक तो झाला का इथं दाखवतो. अशी एक रेष ओढली परत. हा, हे बघा, ही एक, ही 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 एकच, ही ही एकच आहे, ही आणि ही एकच, ही आणि बाकी एक आहे, ही आणि बाकी एकच. याला दोन पाखे आहेत, दोन पाखे. सारखं मी बोट आहे ना, हे उजव्या पायाचं वर घेतलं का ते लगेच फिरायला सुरुवात करेल.
हं,
एक तर डावीकडे, एक तर उजवीकडे, डाव्यावरच बरं का. चला सर, इकडं सर होतं का? हे बघा, मी काही करतो का पायाला धक्का बिक्का काही देतो?
हं, हं, हं. नाही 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 काय.
तुम्हाला वर जाणवत असं
हो.
जाणवत ना सर?
हो, जाणवतो.
मी इकडं किती गेलो, तुम्ही तरी अजून चाललेले.
हो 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 हो.
मी परत पिळून घेऊ बाबा तिकडे. सर आता मला दाबून धरा एक मिनिट, मला दाबून धरा, धरा दाबून, धरा दाबून, खाली इकडे घेतलं, दाबून धरा मला. <laughs> वाटतं का नाही?
हं,
इकडं ओढून राहिलं, इकडं चालू आहे ना.
चालू आहे.
हं, हं. फिरा असं.
तुम्ही एकमेकाच्या एकदम समोर उभे राहा असं.
हा हा.
दम्मा दम्मा दम्मा.
हं, हं.
फिरता ना.
हो हो.
आता तुम्ही उजवीकडे फिरून राहिले, अक्का तुम्ही चालत राहा ना, ते ती पार तिकडे गेलेत ना पलीकडच्या साईड, फिरत राहा तुम्ही.
हं. हा हा हा. हं, हं, हं. हो.
आता तुम्ही थांबता आणि आता डावीकडे फिरता तुम्ही. थांबव यांना, थांबव थांबव, डावीकडे फिरव त्यांना.
हं, हं, हं.
झालं ना सर? उतरू नका बर का, उतरू नका.
अरे हा.
थांबव थांबव थांबव. आता उजव्या हाताला फिरव, त्यांच्या उजव्या हाताला फिरव सरांच्या.
सरांच्या उजव्या हाताला फिरव, थांबव, डावीकडे फिरव, त्यांच्या डाव्या हाताला, सरांच्या डाव्या हाताला. सर आहे ना उभे नारळ, त्यांच्या डाव्या हाताला फिरवत राहा, फिरवत राहा, उतरू नका सर, उतरू नका, राहा पटकन, उतरू नका, उतरू नका.
हम्म. नाही आता हां हां बरोबर.
हा, डावीकडे फिरवत राहा, थांबव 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 थांबव. आणि आता त्यांच्या उजव्या हाताला फिरव, डावीकडे नाही, उजव्या हाताला. तू व्यवस्थित घे रे बाबा, त्यांचा अर्धा चेहरा आणि ते तसं नको करू,
नाही नाही, पूर्ण स्ट्रेट घेऊ राहिलो.
पूर्ण दिसलं पाहिजे आम्ही त्या पद्धतीने लांब उभा राह.
हम्म. पूर्ण स्ट्रेट आहे.
उजवीकडे फिरव, उजवा हात, उजवा हात, डावा नाही, डावा नाही, उजवा हात, त्यांचा उजवा हात, उजवा हात, बरोबर. फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा, त्यांना थांबून नको देऊ, थांबून नको देऊ, फिरव. आता डावीकडे एकदा फिरव आणि उजवीकडे एकदा, डावीकडे फिरवून दाखव त्यांना. आता फुल थांबव आणि फुल उजवीकडे फिरव, थांबव थांबव आणि फुल उजवीकडे फिरव त्यांना. उजवा हात, उजवा हात, सरांचा उजवा हात, सरांचा उजवा हात, सरांचा उजवा हात फुल नाही, तसंच थांबा थोडं 2 मिनिटं.
नारळावर. हां.
उजवा हात फिरव जोरात, आता फिरव जोर जोराने, जोराने फिरव, फिरव जोराने, फुल जोर. बस झालं, बस झालं सर, घे घे घे, ते उजवीकडे फिरते ना आता. उजवा हात, उजव्या हाताला फिरते ना आता. सरांना थांबव, थांबव, डाव्या हाताला फिरव, सरांच्या डाव्या हाताला फिरव, फिरवत राहा, फिरवत राहा, डाव्या हाताला फिरव, फिरव डावा हात, त्यांचा डावा हात, सरांचा, सरांचा डावा हाताला फिरव, थांबू नको, थांबू नको, फिरव फिरव, डाव्या हाताला, डावा हात, डावा हात, डावा हात. सर तुम्ही दाबू नका, डावा हात, डावा हाताला, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, फिरवून दाखव एकदा डाव्या हाताला, फिरव थोडं थोडं फिरव, हां फिरव आणि थांबव आता, आता थांबव आणि त्यांच्या सरांच्या उजव्या हाताला जोरात फिरव, फिरव जोरात, एकदम जोरात फिरव, फिरव जोरात, आता थांबूच नको, फिरवत राहा जोरात, थांबू नको, फिरवत राहा.
बरं.
सर मी बोलतो तसं तुम्ही नका करू बरं, ते आपोआप झालं पाहिजे. झालं ना बरोबर? ते डायरेक्ट घ्यायचंय.
पडले पडले होते ते ते
अरे
हां.
कशाला घ्या आता करा.
ये त्यांच्याकडे, त्यांच्याकडे ये, त्या जवळ ये ना कॅमेरा घेऊन. सर खरं खरं फिरतं का?
हो हो, खरोखर फिरलो मी. भाऊनं सांगितल्याप्रमाणे सगळं एकदम फिरतो.
फिरता नक्की?
हो, नक्की नक्की.
हम्म.
हो.
नक्की फिरला ना सर?
हो, नक्की 100%.
का मी का तुम्हाला कसं
नाही नाही नाही, हे मला घाम आला, मी बसून त्याच्यावर फिरलो.
क्लिअर होतं ना?
हो हो, होतं होतं.
चुकीचं नाही सर?
नाही नाही, काय सगळं आता तुमच्यावर आणि परमेश्वरावर विश्वास आहे बस.
नाही तर का काही परमेश्वर माझ्यावर पण नाही, परमेश्वर देणार आहे.
आपला विश्वास हा देणारा तोच आहे, देणारा तोच आहे.
हा सर, देणारा तो आहे.
बस आपण फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करणं.
मी फक्त हा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय तुमच्यासाठी आणि मी काही देव नाही सर.
हो हो, नाही बरोबर आहे.
सर देव जो आहे ना तो लय महान आहे, तर आपण त्याच्यासारखे होऊ शकत नाही.
हो, तो फार महान आहे, महान आहे. बरोबर.
आपला फक्त वापर करतो आणि ज्याला भेटतं त्याला भेटतं, ज्याला नाही भेटत तिने कर्मानुसार पण आहे बस.
हो हो हो, नाही, येशू बापावरती आपला पूर्णपणे विश्वास आहे आणि देणारा तोच आहे.
हा हा, आणि कर्मानुसार आहे सर हे.
हो हो, बरोबर आहे.
कर्म जसे तसं तुम्हाला ते फळ भेटणार आहे.
हो, बरोबर.
तुमचे कर्म कसे आहेत त्या पद्धतीनेच तुम्हाला फळ भेटणार आहे.
हो, बरोबर.
म्हणून आहे ना, जे भेटायचं ते धन आपल्याला प्रयत्नानुसार इथं दाखवलं, प्रयत्न केले, दोन जॉईंट दाखवले.
हो हो
आता पाहू सरांना किती पाणी लागतं आणि सर सांगते नाच आपल्याला किती लागलं काय.
हो हो
मग ते की 1 लागू, 2 लागू, 2.5 लागू, किती लागू, सर देवाचा गौरव करायचा, माणसाचा नाही.
हो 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 हो.
चालेल, धन्यवाद हा सर.
हं.
borgadi चा मोठा कटर, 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 borgadi चा मोठा कटर. हा, borgadi चा छोटा कटर, छोटा कटर, छोटा कटर, छोटा कटर, छोटा कटर, छोटा कटर. हे तुमचा छोटा कटर बरं का. आणि आता याचा सेंटर, सेंटर, borgadi चा सेंटर, बोरचा सेंटर, बोरचा सेंटर, बोरचा सेंटर, सेंटर. दाखवा बरं का, खालून दाखव, खालून दाखवा बरं का.
हा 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 हा.
सेंटर, सेंटर, खाली बसून दाखवा ना.
हं, हं,
Centre,
हं,
centre, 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 centre. हा बोट तर मी हळूहळू खाली घेतो, हळूहळू वर घेतो, हळूहळू खाली, फास्ट घेतो, फास्ट वा, हळूहळू खाली वर.
हं.
हा झालं ना आता.
हो.
हे बघा, हे सेंटर आहे बघा, हे दाखवा बरं का बोट.
हं. हो हो, बोट आहे ना.
झालं पुरा.
गारा लागलाय. लाल गारा.
अरे या, अरे भिला ना रे, अरे अरे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी राजू भाऊराव काळे, जेऊर हैबती येथे माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक आहे. रवींद्र भाऊ घोरपडे यांनी आज आम्हाला आज हा मी पॉईंट घेतलेला आहे. काल 12-12:30 वाजता रवींद्र भाऊ येथे आले होते. त्यांनी हा आम्हाला पॉईंट दिलेला आहे. तो पॉईंट त्यांनी घरी घरी उभा राहूनच त्यांनी हा पॉईंट दिलेला आहे. आणि हा पॉईंट आज आम्ही सकाळी 8:30 वाजता गाडी लावलेली होती आणि 3 तासात ती गाडीने 270 फुटापर्यंत बोर झालेला आहे. पहिली पाखी जी आहे ती 14 फुटावरच देवपाखी लागलेली आहे. भगवंत येशूच्या कृपेने ती एक 13 फुटाला ती पाखी लागलेली आहे. त्यानंतर 130 फुटावरती दुसरी पाखी लागली आणि 234 फुटाला तिसरी पाखी लागली आणि अतिशय चांगल्या अशा पद्धतीने पाणी लागलेलं आहे पहा. तर मी मनापासून येशू प्रभूचे मनापासून धन्यवाद त्यांना देतो की त्यांच्या रूपानेच हे पाणी आम्हाला मिळालेलं आहे. त्यांनी आमच्या ओंजळीमध्ये हे दान टाकलेलं आहे. रवींद्र भाऊ घोरपडे तर हे तर सेवक आहे, ते निश्चितच एवढ्या चांगल्या पद्धतीने ईश्वर सेवा करतात. मी रवींद्र भाऊंना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि पुढं त्यांचं जे उत्तरोत्तर जे कार्य आहे असंच प्रगतीवर जावो आणि त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा घडो अशी मी त्यांना परमेश्वराला येशू बाप्पाला विनंती करत आहे. तर आज मी इतका आनंदित आहे की खरंच येशू बाप्पाने आमच्या ओंजळीमध्ये पाण्याच्या रूपाने दान टाकलेलं आहे. मी एक पहिला बोर जून 2024ला घेतला होता पहा. त्याला थोडं समाधानकारक पाणी नव्हतं, 1 इंच पाणी होतं पहा. परंतु माझ्या मनामध्ये परत एक रवींद्र भाऊचे ज्यावेळेस मी यूट्यूबला व्हिडिओ पाहिला आणि माझ्या मनामध्ये एक जिज्ञासा निर्माण झाली की का नाही रवींद्र भाऊंना एकदा आपल्या शेतामध्ये आणून त्यांच्याकडून आपण एक दुसरा पॉईंट घेऊ. त्या तशा पद्धतीने रवींद्र भाऊंनी कुठलेही आडेवेडे न घेता मी त्यांना फोन केला. ते म्हणे सर मी लगेच येतो. मी त्यांना सांगितलं की मी सरकारी माणूस आहे आणि 4 दिवस माझ्याकडे नाताळाची सुट्टी आहे, तुम्ही या 4 दिवसामध्ये येऊन जा. रवींद्र भाऊ यांनी क्षणाचा विलंब न करता मला लगेच मॅसेज केला की सर मी उद्या तुमच्याकडे येत आहे. खरंच मला असं वाटतं रवींद्र भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. खरंच आज जे आहोत, आज आपण इथे उभं आहोत, तुम्ही बघू शकता, असे इथे बघू शकता तुम्ही, इथे जो बोर घेतलेला आहे तो 270 बोर पूर्ण झालेला आहे. रवींद्र भाऊने आम्हाला टार्गेट दिलं होतं की हा बोर 300 फूट करावा लागेल सर, परंतु ईश्वराने येशू बाप्पाने आमचं ऐकलं आणि 270च हा बोर आज आम्ही कंप्लीट केलेला आहे. प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना करतो की रवींद्र भाऊ यांना खूप चांगलं आरोग्य मिळो, अशीच ईश्वर सेवा हो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मी येशू बाप्पाला मेनी मेनी thanks देतो, कारण की सर्वांचं नशीब लिहिणारा तो परमेश्वरच आहे. आणि म्हणून मी याचं कुठलंही श्रेय रवींद्र भाऊ नाही आणि मी पण नाही, आम्ही तर त्यांचे सेवक आहोत, दास आहोत. आणि जो कोणी आहे तो खरंच वरचा अतिशय मदतगार आहे, अतिशय प्रेमळ आहे आणि तोच त्याची छत्रछायेखाली आपण आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की जवळजवळ एक 25 ते 30 फूट पाणी वाहिलेलं आहे पहा, आणि पाणीसुद्धा एकदम छान पाणी लागलेलं आहे. आणि खरंच मी समाधानकारक आहे की खरंच अतिशय चांगल्या पद्धतीने रवींद्र भाऊंनी हे काम केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम परमेश्वराचे, येशू बाप्पाचे आभार मानतो आणि त्यानंतर त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.